मी bhimrao kadale Patil, आपण बघताय B K P twenty four Marathi. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे मुंबई महानगरपालिकेमध्ये महापौर पदाची जी रस्सीखेच आहे याची चर्चामध्ये मात्र ट्विस्ट येत राहिलेला आहे. मुंबईमध्ये ठाकरेंचे पंच्याहत्तर, मनसेचे सहा, दोन्ही मिळून एकाहत्तर, एकनाथ शिंदे एकोणतीस आणि भारतीय जनता पक्ष एकोणनव्वद. भारतीय जनता पक्षानं एवढी प्रचंड ताकद लावून सुद्धा भाजपचे एकोणनव्वद नगरसेवक आले आणि उद्धव ठाकरेंचे सगळे नगरसेवक फोडले गेले, तरी देखील त्यांचे पुन्हा पासष्ट नगरसेवक निवडून आले. आणि ज्या लोकांनी पक्ष सोडला त्यातले बऱ्यापैकी ऐंशी टक्के नव्वद टक्के पराभव पराभव झाला सगळ्यांचा. तर दुसरी गोष्ट अशी की आता मुंबई महापालिका महापालिकेमध्ये सत्ता प्रस्थापित करायची आणि ही सत्ता कोणाची आणायची, एकतर भाजप आणि शिवसेना एकनाथ शिंदे यांचं प्राबल्य झालेलं आहे एकशे सतरा पर्यंत, परंतु आता त्या दोघांमध्ये चुरस लागलेली आहे की अं, कुणाचा महापौर बसवायचा. अशी चर्चा सुरू आहे की एकनाथ शिंदे शिवसेनेसोबत जातील. त्याहून दुसरी गोष्ट अशी आहे की उद्धव ठाकरे आणि भाजप यांच्यामध्ये चर्चा सुरू आहे. तर याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका संपलेल्या आहेत. आता त्याचं आरक्षण पंचवीस तारखेला निघणार आहे आणि त्यानंतर महापौर ठरला जाणार आहे. तर मुंबई मुंबईचं सुद्धा चित्र शिवसेना आणि एकनाथ शिंदे एकनाथ शिंदेची शिवसेना आणि भाजप दोघांनी एकत्र निवडणूक लढवली आणि एकत्र निवडणूक लढवल्यानंतर साहजिकच त्यांना एकशे सतरा जागा निवडून आल्या. एकशे चौदा जागा जागा सत्ता स्थापन करण्यासाठी लागतात, पण एकशे सतरा जागा निवडून आलेल्या आहेत. तर ह्या दोघांचीच सत्ता स्थापन होईल असं दिसतंय. परंतु कटशिहच्या राजकारणामध्ये भारतीय जनता पक्षाला वाटतंय की एकनाथ शिंदेला बाजूला ठेवून जर आपण सत्ता प्रस्थापित केली तर शिंदेचं प्रस्थ वाढणार नाही. आणि शिंदेंना वाटतंय की भाजपला जर बाजूला ठेवायचं म्हटलं तर आपल्याला उद्धव ठाकरेंची साथ घ्यावा लागेल आणि मग सत्ता प्रस्थापित करावं लागेल. त्यातच उद्धव ठाकरे यांनी गुगली टाकली की महापौर हा शिवसेनेचा झाला पाहिजे, मग तो कोणत्या का शिवसेनेचा होईना, या शिवसेनेचा हो नाही तर त्या शिवसेनेचा हो, पण महापौर हा शिवसेनेचा झाला पाहिजे, असं काहीशी गुगली ही उद्धव ठाकरे यांनी टाकल्यामुळं पुन्हा संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे. एकनाथ शिंदे यांनी आपले जे एकोणतीस नगरसेवक होते ते हॉटेल ताजवरती नेऊन ठेवलेले आहेत. त्यांना मार्गदर्शन करणं किंवा सांगणं काय, या एकोणतीस मध्ये वीस नगरसेवक हे नवखे निवडून आलेले आहेत आणि ते कधी उद्धव ठाकरे यांच्या सोबत जाऊ शकतात अशी एकनाथ शिंदे यांना भीती वाटली. परंतु उद्धव ठाकरेंपेक्षा भारतीय जनता पक्षाची जास्त भीती ही एकनाथ शिंदे यांना वाटली की जर भाजपनं जर हे सगळेच्या सगळे जर फोडले, भाजप फोडाफोडीच्या राजकारणामध्ये माहीर आहे आणि भाजपनं अनेक ठिकाणी नगरसेवक फोडलेले आहेत. आता त्यातच बघा, मुंबईमध्ये ज्या नगरपंचायत नगरपालिकांच्या निवडणुका झाल्या होत्या, जशी अंबरनाथ असेल, बदलापूर असेल, त्या अंबरनाथमध्ये भाजपनं काँग्रेसचे बारा नगरसेवक आपल्या सोबत घेतले आणि सत्ता स्थापनेचा दावा केला होता. त्यानंतर मात्र भाजप, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे चार असे सोबत घेतले होते. एकनाथ शिंदे यांनी पुन्हा तिथं फिल्डिंग लावली आणि जे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांचे चार नगरसेवक होते त्यापैकी एकाला उपनगराध्यक्ष करून टाकलं आणि सत्ता आपल्या ताब्यामध्ये घेतली. म्हणजे सत्ता स्थापन करण्यासाठी एकनाथ शिंदेची शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये चढाओढ लागलेली आहे आणि ही चढाओढ काहीशी फार एकमेकाच्या नगरसेवक फोडीपर्यंत, मारामाऱ्यापर्यंत, हाणामाऱ्या, अपहरण अशी हितपर्यंत जाऊन ठेपलेली आहे. तर एकनाथ शिंदेंना असं वाटायला लागलेलं आहे की आपले नगरसेवक हे भारतीय जनता पक्ष फोडल आणि आपले नगरसेवक फुटल्यानंतर मात्र आपली सत्ता मुंबईमध्ये राहणार नाही. तर आता त्यातच असं बोललं जातंय की एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा पडद्याआडून चर्चा सुरू आहे की अं, महापौर पदासाठी. आता त्यात दुसरी गोष्ट अशी सांगितली गेलेली आहे की ज्यावेळेस या मागच्या निवडणुका झाल्या होत्या पाठीमागच्या, त्यावेळेस भारतीय जनता पक्षाचे ब्याऐंशी नगरसेवक आलते आणि उद्धव ठाकरेंचे चौऱ्याऐंशी नगरसेवक आले होते. हे चौऱ्याऐंशी नगरसेवक होते त्यावेळेस मात्र सत्ता स्थापनेसाठी उद्धव ठाकरेंना भाजपनं पाठिंबा दिला होता. म्हणजे भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक अनुपस्थित राहिले, त्यामुळं संख्याबळ कमी झालं आणि आणि उद्धव ठाकरे यांचा महापौर झाला होता. असंच काहीसं उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत होण्याची शक्यता, म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी सांगितलेलं आहे की आम्हाला महापौर बनवायचा आहे, तर तुमचे जर नगरसेवक अं, अनुपस्थित राहिले तर आमचा महापौर होईल, म्हणजे आम्हाला एकनाथ शिंदेची गरज नाही. मग एकनाथ शिंदेंना जर बाजूला ठेवायचं असेल तर अशा पद्धतीनं बाजूला ठेवलं जाईल. तर अशी गुप्त चर्चा पडद्याआडून उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची सुरू असल्याची सध्या आता चर्चा जोरदार धरू लागली जोर धरू लागलेली आहे. यामुळं एकनाथ शिंदे यांचं प्राबल्य जे मुंबईमध्ये आहे ते कमी होण्यास मदत होईल असं दिसतंय. आता भारतीय जनता पक्षाच्या काही लोकांकडून असं सांगण्यात येतंय की जर मुंबईमध्ये उपमहापौर पद एकनाथ शिंदेंना हवं असेल किंवा महापौर पद हवं असेल तर त्याच्या बदल्यात आम्हाला ठाण्यामध्ये सुद्धा दोन वर्ष महापौर पद दिलं जावं, अशी अशी बोलणी सध्याची सुरू आहे. पण ठाणे जिल्ह्यामध्ये एकनाथ शिंदे हे भाजपला ठाणे महापालिकेमध्ये महापौर पद देण्यास तयार नाहीत आणि या कारणामुळे भाजप सुद्धा मुंबईमध्ये एकनाथ शिंदे यांना महापौर पद देण्यास तयार नाही. आता भाजप हे फोडाफोडीच्या राजकारणामध्ये माहेर आहे. भाजप काही करू शकतं, एकनाथ शिंदेची शिवसेना फोडू शकतं किंवा इतर पक्षाचे पक्षाचे नगरसेवक फोडू शकतं. तशी त्यांची ती बोलणी सुरू देखील असणार आहे. कोणाला म्हणजे किती ऑफर, शंभर कोटी दोनशे कोटी. राजकारण हे सगळं चुतडा झालंय. राजकारण म्हणजे हा एक धंदा झालाय. काही करायचं आणि सत्ता प्रस्थापित करायची आणि आपल्या ताब्यामध्ये हे सगळं ठेवायचं, अशा पद्धतीचं सध्याचं राजकारण सुरू आहे. आणि हे हे जोरदार असं राजकारण सुरू आहे मित्रांनो महाराष्ट्रामध्ये. तर आता उद्धव ठाकरे हे देवेंद्र फडणवीसांना मुंबईमध्ये महापौर बनवण्यासाठी पाठिंबा देणार अशी चर्चा आता जोर धरलेली आहे. आणि एकनाथ शिंदेनी किती जरी सांगितलं की बाबा महापौर हा युतीचाच होईल, आम्ही युतीत निवडणूक लढवली आणि त्याच्यामुळे युतीमध्ये आम्ही सत्ता स्थापन करू, असं किती जरी सांगितलं तरी सुद्धा ह्या सांगण्याला काहीही अर्थ नाही असंच आपल्याला दिसतंय. म्हणजे अर्थ नाही याचा अर्थ अनर्थ आहे का, तर ते तितकंच खरं आहे. म्हणजे एकनाथ शिंदेंना जेवढं सत्तेतून बाजूला ठेवता येईल तेवढं सत्तेतून बाजूला ठेवण्याचा प्रयत्न आहे भारतीय जनता पक्ष वारंवार करताना आपल्याला दिसते. आणि तशी त्यांची चाल आपण सगळ्यांनी बघितलेली आहे की ते कसं एकनाथ शिंदेंना बाजूला ठेवण्यासाठी प्रयत्न करतंय नेहमी. वारंवार हे सगळं सुरू आहे की एकनाथ शिंदे यांना बाजूला ठेवलं जा ठेवण्यासाठी हे सगळे प्रकार सुरू आहेत. तर आता उद्धव ठाकरे यांच्या सोबत गुप्त चर्चा सगळी सुरू आहे. म्हणजे याचा अर्थ असा होईल की उद्धव ठाकरे गटाला एखादी समिती कुठली तरी दिली जाईल आणि उद्धव ठाकरे गट हा या निवड प्रक्रियेमध्ये सहभागी होणार नाही, तो बाजूला राहील. आणि नेमकंच एकाहत्तरचं प्राबल्य कमी झाल्यानंतर महापौर स्थापनेसाठी ऐंशी नव्वद पर्यंत जा ऐंशी नव्वदचीच गरज पडणार आहे आणि तसंच एकंदरीत होईल असं चित्र सध्याचं तरी दिसतंय. म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये कुठंतरी सेटलमेंट झाली हेच आपल्याला या सगळ्या गोष्टींवरून दिसतंय. एकनाथ शिंदे यांना बाजूला ठेवण्याचा हा भाजपचा पुरेपूर प्रयत्न आहे आणि तसं एकनाथ शिंदेंना बाजूला सुद्धा ठेवलं जाईल असंच चित्र सध्याचं तरी दिसतंय. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P twenty four Marathi, Indapur, Pune.